हॅलो नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे बघा, आपण आहे ना आपले ताजे वाटाणे आणलेले आहेत. एक वाटी ताजे वाटाणे घ्यायचे आहे. हे बघा, आपण आहे ना आता वाटाण्याचे कबाब बनवणार आहोत, हरे भरे कबाब. त्यासाठी एक वाटी वाटाणा आपण पहिलं पाच ते सहा मिनिटं शिजवून घेऊया. बाकीची तयारी करून घेऊया आपण आता. हे पहा, आपण हरे भरे कबाब करणार आहोत ना, ते वाटाणे आपले शिजून घेतलेले आहे. आपण पाच सहा मिनिटं गाळून घेतले, त्यातलं पाणी एकदम कोरडे करून घेतलेले आहे. दोन बटाटे उकडून घेतले आहे त्याच्यासाठी, हे दोन बटाटे घेतले आहे उकडून. आता आपण काय करणार आहोत, बघा ही कोथिंबीर, ह्या हिरव्या मिरच्या, याच्यासाठी मी दोन अडीच मिरची दोन अडीच मिरच्या बारीक तुकडे करून टाकले आहेत. त्यात दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं. बघा, आलं पण घालून घेतलं आहे, एक इंच आलं. आता हे मी बारीक करून घेते. हे पहा, आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतले असं ओबडधोबड. आता आपण काय करणार आहोत, बटाटा पण मॅश करून घेतला आहे. आता हे जे वाटाणे आहेत ना ते हे आपण असं दाबून घ्यायचे, मिक्सरमध्ये नाही फिरवायचे. असे केले ना जरा चव जास्त येते. दाखवते तुम्हाला बघा कसे. त्यात अख्खा वाटाणा नाही राहिला पाहिजे, प्रत्येक वाटाणा फुटला पाहिजे. वाटीने, खलबत्त्याच्या दांड्याने, कशाने पण तुम्ही बारीक करू शकता, मॅशरने. हे पहा, मऊ झाल्यामुळं म वाटाणा पटकन बारीक होतो. हे बघा, त्यात आपण आता थोडं मोजरेला चीज घालून घेऊया. हे बघा, त्यात हा बटाटा घालून घेऊ. तुम्हाला कांदा आवडत असेल तर कांदा पण घालू शकता. बारीक केलेलं वाटण, हिरवी मिरची, मिर लसूण, आलं आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ.
हे सर्व एकजीव करून घ्यायचंय. हे बघा, याच्यात कुरकुरेपणा येण्यासाठी आपण त्याच्यात तांदळाचं पीठ घालू. एकच चमचा घालायचे. छान असं झालेलं आहे घट्ट. हे बघा, आपला फार गोळाच तयार झाला आहे बघा. आता याचे वडे थापून घेऊ आपण, गोळ बनवून घेऊया. त्यात आपला चाट मसाला घालायचा राहिलाय. चाट मसाल्याने छान चटपटीत असे वडे लागतात हे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे पहा, आता मी याचे वडे बनवून घेते. खूप मोठे मोठे नाही करायचे, खूप छोटे पण नाही करायचे. हे बघा, मी कसं बनवून घेतलेलं आहे. सर्व वडे मी असे बनवून घेते. हे पहा, सर्व वडे मी असे बनवून घेतलेले आहे. किती हिरवेगार असं छान कलर आलेला आहे. आता आपण एक तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आपण आता हे कबाब भाजून घेऊया. आता तवा गरम झालेला आहे आपला. मध्यम गॅस केलेला आहे. तेल सोडून घेऊया आता तव्यावर आपण. सगळीकडे व्यवस्थित तेल पसरून घेऊया.
आता ठेवून घेऊया. खूप जाड पण नाही करायचे, खूप पातळ पण नाही करायचे. हे पहा सर्व ठेवून झालेले आहे. किती छान असा कलर आलेला आहे. पाहतानाच लहान मुलांना खूप आवडतं असं कलरफुल केल्यावर. आता साईडने आपण तेल सोडून घेऊया. मध्यम गॅसवर आपण चांगले फ्राय करून घेऊया. आपण आहे ना आता चांगले दिसण्यासाठी असे मध्ये तीळ सोडून घेऊया. ते आता आपण असं व्यवस्थित दाबून बसूया. लगेच हलवायचे नाहीये, एक दोन मिनिटं होऊन द्यायचे मध्यम गॅसवर. आता दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण हे उलटे करून घेऊया. हे बघा, आता साईडला आपण तेल सोडून घेऊया.
आणि पुन्हा आता दुसऱ्या बाजूने दोन मिनिट भाजून घेऊ. छान असे मी उलटून घेते आता. हे बघा आपले कबाब, हरे भरे कबाब तयार झालेले आहे. हे बघा किती छान असा सुंदर असा कलर आलेला आहे, मस्त फ्राय झालेले आहे. तुम्हाला जर माझ्या कबाबची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.